आज आपण एका अशा प्रश्नाबद्दल बोलणार आहोत जो अ, जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच, तो म्हणजे देव. आता देव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? बहुतेकदा आकाशात बसलेला, पांढरी दाढी असलेला, एक प्रेमळ पण अ, दरारा असलेला कोणीतरी वृद्ध माणूस, बरोबर? पण इथेच मला एक गंमत वाटते. आपण म्हणतो देव अनंत आहे, तो सगळीकडे आहे, त्याला काळाची बंधनं नाहीत. मग तो आपल्यासारखा म्हणजे माणसासारखा का दिसावा? ह्याच प्रश्नाचा शोध घेण्यासाठी आज आपण निघालो आहोत. आपल्या नेहमीच्या कल्पनांच्या पलीकडे जाऊन विज्ञान, मानसशास्त्र आणि तत्वज्ञान याबद्दल काय सांगतात हे आपण पाहणार आहोत. त्याला खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगतं. तर मग सुरू करूया हा विचारांचा प्रवास. चला मग एकदम मुळापासून सुरुवात करूया. आपण देवाला हे मानवी रूप देतोच का? म्हणजे ही सवय आपल्यात आली कुठून? मला आठवतंय, मी लहानपणी ढगांमध्ये वेगवेगळे आकार शोधायचे आणि मला त्यात देव दिसायचा. ही तशीच काहीशी गोष्ट आहे का?
अगदी तसंच आहे. ही एक खूप नैसर्गिक मानवी प्रवृत्ती आहे आणि मानसशास्त्रात याला एक छान नाव आहे, अँथ्रोपोमॉर्फिझम.
अँथ्रोपोमॉर्फिझम.
हो. थोडक्यात सांगायचं तर मानव केंद्रित दृष्टिकोन. म्हणजे ज्या गोष्टींमध्ये जीव नाही किंवा ज्या गोष्टी आपल्यासारख्या नाहीत, त्यांच्यातही मानवी भावना, हेतू आणि रूप पाहणं.
अच्छा. उदाहरणार्थ आपण आपल्या पाळीव कुत्र्याशी किंवा मांजराशी बोलतो, जणू काही त्याला आपलं सगळं कळतंय, किंवा कधी कधी गाडी बंद पडली की आपण तिच्यावरच चिडतो.
बरोबर, अगदी बरोबर. रागावलेला समुद्र, हसणारी फुलं, हट्टी कॉम्प्युटर हे सगळं अँथ्रोपोमॉर्फिझमच आहे. आणि हीच सवय आपण देवाच्या बाबतीत वापरतो. हजारो वर्षांपूर्वी झेनोफेनेस नावाच्या एका ग्रीक तत्वज्ञाने यावर एक जबरदस्त वाक्य म्हटलं होतं.
काय म्हणाले होते ते?
तो म्हणाला, जर घोडे आणि सिंहांना हात असते आणि ते चित्र काढू शकले असते, तर त्यांनी त्यांच्या देवांना घोडे आणि सिंहांसारखंच रंगवलं असतं.
हम्म. ला आपल्या प्रतिमेत घडवलंय, त्याने आपल्याला नाही. म्हणूनच कदाचित प्रत्येक संस्कृतीचा देव वेगळा दिसतो. युरोपातले देव गोरे, आफ्रिकेतले देव तिथल्या लोकांसारखे.
अगदी अचूक. देव भौगोलिक आणि सांस्कृतिक सीमांनुसार बदलतो याचं हेच मुख्य कारण आहे. आपण आपल्या ओळखीच्या, आपल्यासारख्या दिसणाऱ्या गोष्टींवर जास्त विश्वास ठेवतो. त्यामुळे देवाचं रूपही आपण आपल्यासारखंच कल्पिलं.
ठीक आहे, म्हणजे आपण अमानवी गोष्टींना मानवी रूप देतो हे कळलं, पण याच्याही मागे एक प्रश्न आहे. प्रत्येक गोष्टीमागे कोणीतरी करता आहे, कोणीतरी ते घडवतंय, असं आपल्याला मुळात वाटतं का? म्हणजे पाऊस पडतोय तर तो कोणीतरी पाडतोय, वीज चमकतीये तर कोणीतरी रागावलंय. हा विचार येतो कुठून?
याचं उत्तर आपल्या उत्क्रांतीच्या प्रवासात दडलेलं आहे. आपल्या मेंदूमध्ये एक नैसर्गिक सुरक्षा यंत्रणा आहे. शास्त्रज्ञ त्याला एच ए डी डी म्हणतात.
H A D D.
हो.
Hyperactive agency detection device. नाव जरा अवघड आहे, पण काम खूप सोपं आहे. आहेत. एक, तो फक्त वारा असेल.
हं.
दुसरी, तिथे एखादा वाघ दबा धरून बसला असेल.
ओके.
आता जर आपण तो वारा आहे असं समजून पुढे गेलो आणि तिथे खरंच वाघ असला, तर आपला खेळ खल्लास.
तर बरोबर.
पण या उलट जर आपण तिथे वाघ आहे असं समजून जीवाच्या आकांताने पळालो आणि तिथे फक्त वाराच असला, तर काय होईल?
काहीच नाही. फार तर आपण थोडं घाबरू, थोडी धावपळ होईल, पण जीव वाचेल. म्हणजे चुकीचा अलार्म वाजलेला परवडला, पण खरा धोका दुर्लक्ष करून चालणार नाही.
परफेक्ट. यालाच म्हणतात बेटर सेफ दॅन सॉरी. याच वृत्तीमुळे उत्क्रांतीने आपला मेंदू घडवला आहे. प्रत्येक अज्ञात आवाजामागे, प्रत्येक घटनेमागे एक कर्ता शोधायला तो आपल्याला प्रवृत्त करतो.
आणि हीच सवय
हीच सवय आपण मोठ्या कॅनव्हासवर वापरतो. या अफाट विश्वाचे नियम, हे सूर्यचंद्र, हे सगळं इतकं शिस्तबद्ध आहे. मग यामागेही कोणीतरी बुद्धिमान निर्माता असणारच, असं आपल्या मेंदूला स्वाभाविकपणे वाटतं.
म्हणजे हा एक प्रकारे आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक असलेला बग किंवा फीचर आहे असं म्हणता येईल. पण मग मला एक प्रश्न पडतो. जर ही कर्ता शोधण्याची सवय इतकी खोलवर रुजलेली असेल आणि त्यातूनच देव ही संकल्पना आली असेल, तर मग देव नाही असं मानल्यास आपल्या नैतिकतेचं काय? म्हणजे त्या कर्त्याची भीती नसेल, पापपुण्याचा हिशोब नसेल, तर माणसं योग्य वागतील का? हा तर खूप मोठा प्रश्न आहे.
आणि हा एक खूप मोठा गैरसमज सुद्धा आहे. आपल्याला वाटतं की नैतिकता देवाच्या भीतीमधून येते, पण खरं तर मानवी चांगुलपणाचं मूळ सहानुभूती आणि अम, सामाजिक गरजेत आहे. माणूस हा एकटा जगू शकत नाही, तो एक सामाजिक प्राणी आहे.
म्हणजे तू माझी पाठ खाजव, मी तुझी खाजवतो या तत्वावर, की एकमेकांना मदत नाही केली तर आपण सगळेच टिकणार नाही या गरजेतून.
अगदी बरोबर. दुसऱ्या भागातून समूहात राहणं आपल्या अस्तित्वासाठी गरजेचं आहे. विचार करा, जर मी माझ्या शेजाऱ्याला मदत केली तर उद्या तो मला मदत करेल. पण जर मी चोरी केली, इतरांना त्रास दिला, तर तो समूह मला बाहेर काढेल.
आणि त्या काळात समूहातून बाहेर पडणं म्हणजे?
म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं होतं. त्यामुळे चांगलं वागणं हे स्वर्गाच्या आशेने नाही, तर ती आपल्या जगण्याची गरज आहे.
याचं आजच्या जगातलं काही उदाहरण आहे का?
नक्कीच. स्रोतांमध्ये स्वीडन, जपान, नॉर्वे यांसारख्या देशांची उदाहरणं दिली आहेत. हे असे देश आहेत जिथे देव न मानणाऱ्यांची संख्या जगात सर्वाधिक आहे.
अच्छा.
पण गंमत म्हणजेच याच देशांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जगात सर्वात कमी आहे. तिथला माणूस रस्त्यावर सापडलेलं पाकिट नरकाच्या भीतीने पोलिसांना देत नाही.
तर ती एक सामाजिक जबाबदारी आहे, एक नागरिक म्हणून ते आपलं कर्तव्य आहे या भावनेने देतो.
हं. अगदी. यालाच सेक्युलर एथिक्स किंवा धर्मनिरपेक्ष नैतिकता म्हणतात.
म्हणजे नैतिकता ही देवाकडून नाही तर समाजाकडून आणि आपल्या आतून येते.
बरोबर.
खरी नैतिकता ही मेल्यानंतर स्वर्गात जाण्यासाठी नसते, तर जिवंत असतानाच या पृथ्वीला एक चांगलं ठिकाण बनवण्यासाठी असते.
हे ऐकायला खूप तर्कशुद्ध वाटतं, पण मग आपल्या देशाकडे पाहिलं की गोंधळ उडतो. इथे तर जगात सर्वाधिक देव मानले जातात. गल्लोगल्ली मंदिरं, मस्जिद, चर्च आहेत. मग आपल्या समाजात नैतिकता सर्वोच्च पातळीवर असायला हवी होती, पण चित्र तर भ्रष्टाचाराचं, प्रदूषणाचं, गरिबीचं दिसतं. हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि याचा उत्तर असं आहे की समस्या देवात किंवा धर्मात नाही, तर आपल्या प्राधान्यक्रमात आहे. आपण कर्तव्यापेक्षा कर्मकांडाला जास्त महत्त्व दिलं आहे. आपण मंदिरातली फरशी ओल्या फडक्याने स्वच्छ पुसतो.
पण त्याच मंदिराबाहेर रस्त्यावर केळ्याची साल फेकून देतो.
अगदी. किंवा आपण देवीची नऊ दिवस पूजा करतो.
पण घरातल्या किंवा बाहेरच्या स्त्रीचा सन्मान करायला विसरतो.
बरोबर. हीच ती दुटप्पी वृत्ती आहे. आपण देवाला एक सुपरमॅन किंवा संकट दूर करणारा जादूगार समजतो. परीक्षा आली की देवापुढे नारळ फोडणार, पण वर्षभर अभ्यास करणार नाही.
आपण देवाची मर्जी म्हणून स्वतःची जबाबदारी टाळतो.
आणि प्रयत्न करणं सोडून देतो. स्रोतांमध्ये यावर एक खूप परखड भाष्य केलं आहे.
हो का?
हो, त्यात स्पष्ट म्हटलंय की देव म्हणजे तुमची पापे धुवून काढणारी वॉशिंग मशीन नाहीये. तुम्ही हजार वेळा तीर्थयात्रा करा किंवा दिवसातून पाच वेळा नमाज पठण करा, पण जोपर्यंत तुमचा स्वभाव आणि तुमची कर्म बदलत नाहीत, तोपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीही बदल होणार नाही. तुमचा सत्कर्म हीच तुमची खरी पूजा आहे.
ठीक आहे, म्हणजे देव ही संकल्पना आपल्या मानवी गरजेतून आणि मर्यादांमधून तयार झाली. मग आता आपण या मानवी चौकटीच्या पलीकडे गेलो तर काय शिल्लक राहतं? काही विचारवंतांनी देवाची वेगळी कल्पना मांडायचा प्रयत्न केला आहे का? असा देव जा आपल्यासारखा विचार करत नाही, रागवत नाही, प्रेम करत नाही.
हो, नक्कीच. एका महान तत्वज्ञाने, बारुक स्पिनोझानं एक वेगळीच संकल्पना मांडली. त्याच्या मते देव म्हणजे आकाशात बसलेली कोणतीही व्यक्ती नाही.
अच्छा, मग कोण?
तर हे हे संपूर्ण ब्रह्मांड, हा निसर्ग आणि त्याचे नियम हेच देव आहेत.
बापरे!
या विचाराला पॅन्थिझम म्हणतात.
म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा नियम, प्रकाशाचा वेग, E is equal to M C square हे समीकरण, हे सगळं देवाचं रूप आहे.
अगदी. हे.